राज्याच्या राजकारणात एकीकडे ठाकरे बंधू एकत्रित येण्याच्या चर्चा सुरू असताना आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित आल्या तर आश्चर्य वाटणार नाही असं एक मोठं आणि खळबळजनक विधान शरद पवारांनी केलंय आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणात अर्थात चर्चा होऊ लागली आहे. शरद पवारांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्यात. शरद पवारांनी असं पहिल्यांदाच उघडपणे वक्तव्य केल्यामुळे दोन्हीकडच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चर्चांना उधाण आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्रित येणार का यावर शरद पवारांनी आज सविस्तरपणे पुण्यामध्ये अनौपचारिक गप्पांमध्ये उत्तर दिलंय. सध्या आमच्या पक्षात दोन मतप्रवाह आहेत. काहींची इच्छा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित आल्या पाहिजे अशी आहे, तर काहींची इच्छा अजित पवारांसोबत जाऊ नये म्हणजेच भाजपसोबत घरोबा करू नये अशी आहे. आता यावर नवीन पिढीने निर्णय घ्यायचा आहे असं शरद पवारांनी म्हटलंय. पवारांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटात जोरदार चर्चा सुरू झाल्यात. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची हीच भावना आहे, पण यासाठी अनेकांना आपले इगो बाजूला ठेवावे लागणार आहेत असं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे. बघूया ते नेमकं काय म्हणतायत.
आदरणीय पवार साहेबांनी ऑफ the record दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याच्या संदर्भानं काही वक्तव्य केल्याचं समजलं. खरं तर ही स्वागतार्ह बाब आहे कार्यकर्त्यांच्या करिता, परंतु यामध्ये पवार साहेब म्हटले तसं अजितदादा आणि सुप्रियाताई या आत्ताच्या जनरेशनमधल्या महत्वाच्या नेत्यांनी या संदर्भामध्ये पुढाकार घेऊन निर्णय घ्यायला पाहिजे आहे असं त्यांनी मत व्यक्त केलं. कार्यकर्त्यांची तशीच भावना आहे, परंतु याच्यामध्ये काही लोकांना आपले इगो थोडेसे बाजूला ठेवावे लागतील आणि बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या कार्यकर्त्यांच्या पर्यंत माहिती नसतात आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या ह्या नॅचरल भावना असतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित याव्यात. त्या एकत्र येण्याला खरं तर काहीच अडचण नाही, परंतु ज्या काही अडचणी आहेत त्या काही नेत्यांनी स्वतःच निर्माण करून ठेवलेल्या आहेत, त्या जर थोड्या बाजूला ठेवल्या तर ही बाब शक्य आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने ती चांगलीच आहे, स्वागतार्ह आहे.
तर हे झालं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं काय म्हणणं आहे. तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मात्र दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याबाबत आमची इच्छा किंवा तशी मागणी नसल्याचं म्हटलंय. मात्र तरी देखील sharad pawar जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे. ते नेमकं काय म्हणताय ते सुद्धा तुम्ही ऐका.
मुळातच आदरणीय पवारसाहेबांनी कुठल्या पार्श्वभूमीवर हे भाष्य केलं आहे हे माझ्यासारख्या अनंत किंवा लाखो कार्यकर्त्यांना अजून काही माहिती नाही. पण अर्थात पवारसाहेब हे आमचे लोकनेते आहेत, पवारसाहेब आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, पवारसाहेब हेच आमचे श्रद्धास्थान आहे. त्याच्यामुळे आदरणीय पवारसाहेबांनी जर असं काही स्टेटमेंट दिलं असेल तर त्या संदर्भामध्ये पवारसाहेब जे निर्णय घेतील त्या गोष्टीला आमची मान्यता राहील. कारण की पवारसाहेबांच्या प्रेमापोटीच आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामुळं हा काय निर्णय असेल ते माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना माहिती नाही, कारण की हे ऑन रेकॉर्ड आहे का ऑफ रेकॉर्ड आहे त्याची अजून काही कल्पना नाही. पण एक नक्की आहे की मी किंवा माझ्यासारखे असे लाखो कार्यकर्ते आहेत राज्यामध्ये ज्यांच्या पातळीवर हा निर्णय नाही किंवा त्यांच्या ऐकिवात पण नाही किंवा आमची अशा प्रकारची कुठली मागणी आणि इच्छासुद्धा नाही. त्याच्यामुळं साहेबांनी या संदर्भात नेमकं हे स्टेटमेंट केल्यानंतर ही गुगली का हे एकूणच प्रकारचं ट्विस्ट आहे अशा प्रकारचं मला काय कल्पना नाही, कारण की पत्रकारांनी सुद्धा जबाबदारीने ते सांगितलं पाहिजे. पवार साहेबांकडून ऑफिशियल आतापर्यंत असं स्टेटमेंट आलेलं नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. पण असल्याचं काही कारण नाही, कारण की आदरणीय सुप्रियाताई ह्या आमच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. वर्किंगमध्ये महाराष्ट्रात देशभर कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत त्याच आमच्या पक्षाच्या आणि इतर समस्त विरोधी किंवा सत्ताधारी पक्षाच्या सतत संदर्भामध्ये चर्चेत किंवा त्यांचा संवाद हा नेहमी सगळ्यांशी असतो. त्यामुळं जर काही निर्णय घ्यायचा असेल तर तो साहेब आणि ताईंनीच घ्यायचा आहे. पण या संदर्भात मला एक तर निश्चित माहिती आहे की कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सौ सुप्रियाताई सुळे ह्या एकूण विरोधी पक्षाचा एक मोठा चेहरा आहे. संसदेमध्ये लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल याच्यामध्ये तीनच नावं प्रामुख्याने समोर येतात. त्याच्यामध्ये राहुलजी गांधी असतील, सौ सुप्रियाताई सुळे असतील किंवा अखिलेश यादव असतील. हीच मंडळी सातत्याने भारतातले नाही का एकूण सगळे प्रश्न मांडतायत, त्याचबरोबर विरोधी पक्षाचा एक चेहरा म्हणून पुढे येतात. अशा परिस्थितीमध्ये ताईंच्या दौऱ्यात सहभागी झाल्यानंतर किंवा ताईंच्या वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्स बघितल्यानंतर एक नक्की लक्षात येतं की सध्या म्हणजे राजकीय कार्यकर्ते म्हणून किंवा राज्यात जी काही मंडळी सत्तेत आहे त्यांना ताईंनी कायम मलिदा गँग म्हणून संबोधलेलं आहे. या मलिदा गँगवर ताई खुर्चीला खुर्ची लावून बसतील असं मला बिलकुल वाटत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ताई जो काही निर्णय घेतील त्याला आमची निश्चित मान्यता असेल, कारण की आमचा राजकारणाचा श्वास हे शरदरावजी गोविंदरावजी पवार होते, आहेत आणि उद्यासुद्धा राहतील.
मुळामध्ये हा निर्णय जो होता, पुढच्या पिढीकडे आपण नवीन पिढीकडे हे सगळं सुपूर्द केलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून पवार साहेबांनी मागेच राजीनामा देऊन हा निर्णय त्यांच्या मनातला जो होता त्यांनी तो दाखवला होता आणि ते प्रत्यक्षामध्ये त्यांनी राजीनामा सुद्धा दिलेला होता. पण काही कारणामुळे अशी एक परिस्थिती निर्माण झाली आणि त्या परिस्थितीला अनुसरून त्यांनी परत तो राजीनामा थांबवला. देशाचं राजकारण किंवा इतर राज्यांमध्ये कोणी बघावं, राज्यामध्ये कोणी नेतृत्व करावं या स्वरूपाचा विचार किंवा त्या स्वरूपाची चर्चा ही मागच्या काळामध्येच आपल्याला बघायला मिळाली, ऐकायला मिळाली. पण या सगळ्या याच्यामध्ये ती जी वाटचाल होती तीच वाटचाल कदाचित आत्ता समजा जर का या स्वरूपाच्या चर्चा होत असतील किंवा पवार साहेबांनी अशा स्वरूपाचे स्टेटमेंट काही दिलं असेल तर तीच मागची वाटचाल कदाचित पुढे त्यांच्या मनात अजूनही असेल, असं माझं त्याच्यावरती मत आहे.
परंतु ते मागच्या आपण जसं सांगितलं की मागच्या काळामध्ये जे काही डिसिजन झाले, म्हणजे पहिले राजीनामा दिला, त्यानंतर पुन्हा त्यांनी पक्षाचं ते पद स्वीकारलं, म्हणजे ह्या मागे कोणतरी आहे का असं आपल्याला वाटतं कधी?
याच्या मागे स्वतः पवार साहेबच असतील. निर्णय जर का घ्यायचा असेल, पॉझिटिव्ह पावलं उचलायची असतील तर साहेबच घेऊ शकतात. मागे त्यांच्या पाठीमागे काही नेत्यांना वाईट वाटत असेल म्हणून कदाचित मागचा निर्णय त्यांना थांबायला लागला किंवा त्याच्यापासून त्यांना परत रिव्हर्स होऊन परत अध्यक्षपद स्वीकारावं लागलं. पण हा सगळा निर्णय घेण्याचा अधिकार कोणी काहीही सांगितलं तरी कार्यकर्त्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पवार साहेबांनी काय निर्णय घ्यावा किंवा आमच्या पक्षातल्या अजितदादांनी किंवा तटकरे साहेबांनी काय निर्णय घ्यावा तो पक्षश्रेष्ठींचाच अधिकार आहे. त्यामुळे काही गोष्टी होत असतील तर त्याचं स्वागत केलं जाईल.
जर पाहायला गेलं.
दोन्ही बाजूच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे आता तुम्ही ऐकलेलं आहे. पण शरद पवारांचं जे स्टेटमेंट आज आलेलं आहे ते अर्थात खूप महत्त्वाच्या वेळी आलेलं आहे, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहे आणि अशा पार्श्वभूमीवर शरद पवारांचं हे स्टेटमेंट येणं याला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळेच आता हे दोन्ही बाजूचे कार्यकर्ते, पदाधिकारी काय निर्णय घेतात हे आगामी काळामध्ये स्पष्ट होणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, आज शरद पवारांनी अशा प्रकारचं वक्तव्य करून अजित पवारांच्या कोर्टात हा चेंडू टाकलेला आहे. आता ajit pawar यावर काय उत्तर देतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस खरंच एकत्र येतील आणि आले तर त्यांचं भवितव्य काय असेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.